दापोली तालुक्यातील पंचनदी शाळेची दुरावस्था झाल्याने पंधरा ऑगस्ट पासून विद्यार्थी न पाठवण्याचा निर्णय पालकांकडून घेण्यात आला आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक ज्ञानदीप विद्यामंदिर पंचनदी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी ही इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतची शाळा आहे. नव्या इमारतीमध्ये निकृष्ट दर्जाचं बांधकाम झालं असून वर्गखोल्यांमध्ये पावसाळ्यात पाणी साठलं आहे. संपूर्ण स्लॅब गळत असून भिंतींना देखील पूर्णपणे ओलावा आलाय. या भिंतींना शेवाळा देखील पकडलाय, तर बाहेरून गवत त्यावरती आलेलं दिसतंय. या नवीन इमारतीमध्ये इलेक्ट्रिक बल्ब, फॅन लावल्यास शॉक देखील लागत आहे. तर लहान चिमुरडे विद्यार्थी आपला जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत असून पालकांमध्ये या गोष्टीमुळे भीतीचं वातावरण पसरलंय. शाळा व्यवस्थापन समिती, सुजाण ग्रामस्थ आणि पालक सतत दोन हजार अठरा या वर्षापासून पाठपुरावा करत असून अद्याप कोणीही प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी याकडे ढुंकूनही पाहत नाहीये आणि याबद्दलचं स्पष्ट मत पंचनदी गावचे माजी सरपंच तथा माजी पंचायत समिती दापोली सदस्य सुंदर राणे यांनी मांडलं आहे. ग्रामस्थ, पालक यांनी येत्या पंधरा ऑगस्ट पासून एकही मूल शाळेत पाठवणार नाही असा शासनाला स्पष्ट इशारा दिला आहे. प्रशासन आता तरी जागे होईल का असा प्रश्न सर्व ग्रामस्थांना पडला असून याकडे संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालण्याची मागणी शाळा समितीने केली आहे.
या शाळा व्यवस्थापन समितीची मी अध्यक्ष बोलते, शुभदा वैशंपायन. आपण सद्यस्थिती सध्याची ही इमारत पाहता, ही या इमारतीच्या मध्ये जे सहावी सातवीचे वर्ग भरले जातात, ती इमारत इतकी गळती तिथे चालू आहे की मुलांना बसवणं आम्हाला शक्य नाही. त्या इमारतीमध्ये तुम्ही सगळं बघितलं तर पूर्ण पावसामध्ये गळती तर असतेच, पूर्ण वर्ग हा कायमस्वरूपी भिजलेला असतो. मुलांना तिथे शिक्षण घेणं किंवा आपापले स्वतःची दप्तरं ठेवणं किंवा इतरही शिक्षण घेणं त्यांना ते जमत नाही. जमत नाही म्हणण्यापेक्षा पूर्ण ओलाव्यामध्ये त्यांना ते बसावं लागतं आणि अशा परिस्थितीत आम्ही मुलांना शाळेत पाठवणं हे आम्हाला तरी आम्हा म्हणजे पूर्ण पालकांना वगैरे सोयीस्कर वाटत नाही आहे. दुसरी गोष्ट, हे जी काही इमारत तुम्ही बघताय त्या इमारतीमध्ये जे काही शॉक बसला जातो म्हणजे फॅनला, लाईटला, त्यामुळे काय झालंय, लाईट आणि फॅन हे कायमस्वरूपी आम्हाला बंद ठेवावे लागले आहेत. दोन हजार अठरापासून आम्ही शासनाला व्यवस्थितपणे पत्रव्यवहार करतोय, तरीही त्याची दखल घेतली गेलेली नाहीये. त्यामुळे आम्ही सर्व पालकांनी, ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय की ह्या पंधरा ऑगस्टपासून आमच्या मुलांना आम्ही शाळेत पाठवणार नाही आहोत. धन्यवाद.